तर जरांगेंनी सरकार विरोधात बोलावं, एखाद्या व्यक्ती विरोधात बोलू नये असं तायवाडेंनी म्हटलं. उद्या ओबीसी मराठा संघर्ष झाल्यास जरांगे जबाबदार असतील, कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं हा त्यांचा प्रश्न आहे. भुजबळ ओबीसींची बाजू मांडतात याचा अर्थ ते जरांगेंना विरोध करतात असा होत नाही, असंही तायवाडे यांनी म्हटलेलं आहे.
ते अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून ओबीसीचे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये सातत्याने काम करीत आहे आणि प्रत्येक व्यक्तीला आपल्या जातीचा आणि आपल्या समाजाचं संरक्षण करण्याचा हा अधिकार आहे. जर भुजबळ साहेब ओबीसी समाजाचं संरक्षण करण्याकरता ओबीसी समाजाच्या बाजूने बोलत असेल, याचा अर्थ जरांगे पाटील यांना विरोध करतात असा होत नाही. त्यांनी त्यांच्या समाजाकरता चांगलं काम करावं. भुजबळ साहेब त्यांच्या समाजासाठी चांगलं काम करत आहेत. आमचा सरकारवरती विश्वास आहे. सरकार ज्या दिवशी घात करतं किंवा त्याच्यामध्ये बदल करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे आणि त्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे किंवा सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, हे ज्या दिवशी या ओबीसी समाजाच्या लक्षात येईल, राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या लक्षात येईल, त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी हा रस्त्यावरती येऊन आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करेल. सरकारने आम्हाला शब्द दिला, त्याचे ठाम आहे, त्याच्यामुळे आम्ही सध्या परिस्थितीमध्ये शांत आहोत.